आत्करगाव जिल्हापरिषद गटातून शिवसेनेच्या विजयाताई भुर्के तयारीत. जिल्हा परिषदेचे सदस्यपदाचे आरक्षण नुकताच पडल्याने इच्छुक उमेदवार आपापली तयारी करू लागले आहेत. मात्र जनतेचे सर्वात जास्त लक्ष राहणार आहे ते खालापूर तालुक्यातील आत्करगाव गटाकडे, कारण इथे नेहमीच काटेकी टक्कर पाहायला मिळते. मातब्बर उमेदवारांची भरणा असलेला हा गट आहे. मात्र यावेळी सदस्यपदाचे आरक्षण सर्वसाधारण महिला पडलं आहे. त्यामुळे अनुभव आणि प्रशासनावर पकड असे नेतृत्व असलेल्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे उल्हास भुर्के यांच्या पत्नी विजयाताई भुर्के या जिल्हा परिषदेच्या सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी तयारीत आहेत. विजयाताई भुर्के यांनी यापूर्वीही जिल्हा परिषदेमध्ये सदस्यपद भूषवले आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विकासगंगा आणली होती. प्रत्येक गावात विजयाताई भुर्के यांच्या विकास कामाची पाटी मिळणार नाही असे गाव जिल्हा परिषद वार्डात पाहायला मिळणार नाही. त्यामुळे अशा उमेदवाराला भविष्यात जनतेने पुन्हा संधी दिली तर यापूर्वीचा अनुभव आणि प्रशासनावर असलेली पकड यातून पुन्हा एकदा विकासाची गंगा होऊ शकेल. त्यातच विजयाताई भुर्के यांचे पती उल्हास भुर्के यांच्यावर आमदार महेंद्र थोरवे यांचं विशेष प्रेम आहे. त्यामुळे विकासाला अधिक प्रमाणात गती द्यायला मिळणार आहे. भविष्यात विजयाताई भुर्के यांच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे आणि जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून विकासाची गंगा वाहू शकेल. जिल्हा परिषद सदस्यपदाचे निकाल जाहीर होण्यापूर्वीच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते उल्हास भुर्के यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी केली आहे. मात्र आरक्षण सर्वसाधारण महिला पडल्याने उल्हास भुर्के यांच्या पत्नी विजयाताई भुर्के यांनी ही निवडणूक लढवावी आणि विजयासाठी आम्ही जीवाचे रान करू आणि विजयाताईंना निवडून आणू असा शब्द शिवसैनिकांनी उल्हास भुर्के यांना दिला असल्याची चर्चा सध्या परिसरात होताना दिसत आहे.